नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता जे काही एक महिनाभरापासून चालू होतं महाकुंभ, महाकुंभामध्ये बरेचसे लोक गेले असतील. त्या ठिकाणी तुम्ही अमृत स्नान केलं असेल, त्या ठिकाणी अमृत स्नान करून तुम्ही तो स्वतःला शुद्ध केले असाल असं मला तरी वाटत नाही, कारण की प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी गेलेला नाही. पण जे काही लोक गेलेत त्यांच्या श्रद्धेशी आम्ही सुद्धा निष्ठा आहोत, निष्ठावंत आहोत, त्यांच्या श्रद्धेशी आम्ही एकनिष्ठ आहोत, त्यांची श्रद्धा सुद्धा आम्हाला मान्य आहे. त्यासोबतच मित्रांनो, परंतु ज्या त्या ठिकाणी जे काही प्रकरणं घडत आहेत किंवा त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी घडत आहेत त्यावरती आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेली आहेत. आपण आमची मत काय आहेत, माझी मत काय आहेत, मला काय वाटते त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. परंतु परंतु हे सगळं सांगत असताना त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचे महा महंत आले, संत आले, बाबा आले, योगा स <clears throat> नागा साधू आले, हे सगळे येत असताना काही धुरंधर साधू पण आले त्या ठिकाणी, काही ठिकाणी काही एकदम थर्ड क्लास लोक आले आणि त्या महाकुंभाला बदनाम करण्यासाठी ते लोक काम केले. आता कसे, तर वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी आहेत, बरेचसे साधू आहेत, ते व्हायरल पण झाले, कुठल्या हातासाठी, कुठल्या कामासाठी, कुठल्या दातासाठी, कुठल्या नाकासाठी, काय पायासाठी. मित्रांनो, महाकुंभमध्ये जात असताना त्या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की जे काही नदीचं पात्र आहे किंवा जे काही नदीचं पाणी आहे ते किती अशुद्ध होतं. तुम्हाला तुमच्या मनामध्ये जर का कामना असेल, तुमच्यामध्ये तुम तुम्हाला जर का खरंच देवावरती श्रद्धा आहे तर त्या ठिकाणी घरी जरी तुम्ही जपनाम केले, तुम्ही जरी घरी जरी जर का त्या देवाचं स्मरण केलं आणि जप केलं तर इथं सुद्धा तुम्हाला शांती आणि तुमचं पाप धुतल्या जाते. मित्रांनो, त्या ठिकाणी तेवढ्या लांब जाऊन जर का एवढंच उद्देश असेल की फक्त डुबकी मारायची, तर मला तरी वाटतं हे कुठंतरी न गेलेलं असो. हा माझा ओपिनियन आहे, हे माझं मत आहे. परंतु त्या ठिकाणी या अशा पद्धतीचे बाबा लोक आले आणि यांचा उद्देश काय, त्यांना विचारलं की तुम्ही हे काय करता, जनहितसाठी करतो. मला नाही मला नाही समजत की हे जनहित कशा पद्धतीनं होते यांचं आणि जनहितासाठी कसं काय काम करते, मला काहीच कळलं नाही. आता काट्यावरती झोपणं काय, डोक्यावरती गहू उगवणं काय, हा अरे बाबा मरशील ना बाबा तू, डोक्यावरती गहू उगवशील, डोक्यावरती गहू उगवल्यानंतर ते आतमध्ये काय मुड्या जातील आणि त्याचं इन्फेक्शन होईल कुठं. अरे त्या नदीला तुम्ही उलट पवित्र आहे, त्या नदीला तुम्ही उलट खराब करून राहिले. साला महिना महिना तुम्ही या लोक आंघोळ करत नाही, हा महिना महिना आंघोळ करत नाही आणि तीर्थ जाऊन समेत तुम्ही त्या उलट त्या नदीला खराब करतायत, त्या मातेला खराब करतायत, त्या गंगेला खराब करतायत. मित्रांनो, हे आता तो एक I I T Baba, I I T Baba स्वतःला भगवान समजतो. आता काय पाक भारत पाकिस्तानची मॅच होती, त्या मॅचमध्ये बोलताय की बा भगवान बडे हे या ये खिलाडी बडे है किंवा भगवान पे को नाही मानते, तर ह्या सगळ्या गोष्टी मानते, स्वतःलाच भगवान मानायला चाललंय. अरे हा कुठंतरी तुमचा अहंकार आहे, हा थांबला पाहिजे. कुठं चाललेत तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेऊन? आणि काय बोलतोय तू की माझ्या आईवडिलांनी हे नाही केलं. अरे एक करोड रुपये देतो म्हणताय, खरंच तुझी लायकी आहे का रे ते खरेदी करायची आई वडिलाचं प्रेम? अरे त्यांनी ज्यावेळेस तू दूध पित नव्हतास ना पहिल्यांदा, ज्यावेळेस तू आईचं दूध प्या प्यायलं नव्हतास ना, त्यावेळेस त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू होते की बाळ दूध काय पित नाही आहे, किंवा त्याला हागवण लागली, उलटी लागली, त्याची संडास साफ करणं झालं, सगळ्या गोष्टी त्यांनी भोगल्यात रे. यातना यासाठी नाही भोगल्यात, यासाठी नाही केलंय तुला, तसं काही संस्कार बिंस्कार ते तुला नाही पटलंय ना, अरे तेव्हाच त्यांनी तुला धूर्त केलं असतं, तेव्हाच त्यांनी तुला मारमोड केलं असतं, परंतु नाही काहीतरी. अरे आईवडिलांच्या निदान थोड्याफार तरी अपेक्षा राहतीलच ना, का का नाही राहतील? कारण कारण त्यांनी तेवढं तुला वाढवलं, शिकवलं, जगवलं, सगळ्या गोष्टी राहतात. आईवडिलांनी काय काय संस्कार नाही दिले म्हणजे तू बाहेर राहतो ना एवढा दिवस, हा म्हणजे थोडं तू चार वर्ग शिकला काय आणि आईवडिलांना विसरायला लागला काय? ज्यावेळेस दूध नाही पित असलं त्यावेळेस त्या ठिकाणी रात्र रात्र म्हणजे डॉक्टर तर जवळपास सांगतात की तास तास दोन दोन तासानं, कमसे कम तुझ्या आईनं तुला तीन तीन तासांतर दूध पाजलं असेल रे. अरे रात्रीचे दिवस केलं साला सहा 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 सात सात आठ आठ तास तुम्ही झोपताय, प्रत्येक माणूस सात सात आठ आठ तास झोपतोय, ती माय खरोखरच तुला दूध पाजली नसेल का तीन तीन तासानं? हा अरे डॉक्टर किमान दोन दोन दीड दीड दोन दोन तासानं तरी सांगताय ना, पण किमान तीन तासानं जरी पाजली असेल बिचारीनं, त्या माईनं, त्या माईच्या ममतेनं जर का तीन तीन तासानं जरी दूध पाजली असेल, तिने रात्रीचं झोप कशी काढली असेल? आणि तू भगवंत म्हणतोय स्वतःला. अरे निर्लज्ज लोकांनो, हा निर्लज्ज, हा मी खरं बोलतोय, निर्लज्ज लोकांनो काहीतरी जरा लाजा वाटू द्या. अरे निदान आई वडिलांची इज्जत करता येत नाही ना, तर त्यांना निर्लज्ज तरी करू नका, त्यांना त्यांचा अपमान तरी करू नका. नाही करतायत तुम्हाला मान, नाही देतायत त्यांना इज्जत, पण त्यांना अपमानित तर करू नका. आई वडिलांसारखं देव ह्या जगात भेटणार नाही, मग ते असोत कसेही, ते असोत कसेही, मग ते गरीब असोत की श्रीमंत असोत, त्यांचं कर्तृत्व तुम्हाला पैशात खरीदता येणार नाही, त्यांचं कर्तृत्व तुम्हाला पैशानं विकत घेता येणार नाही, असं मला तरी वाटतंय. काय हे लोक आणि काय ते काय, एक तर असं हात घेऊन काय हे वाला हात, हा हात घेऊन वरती आहे कितीतरी दिवसापासून, कशासाठी? जनहितासाठी. कसलं जनहित करताय तुम्ही? कसलं जनहित करताय? कशा पद्धतीचं जनहित करताय? कुठून जनहित होत आहे? कसं होत आहे जनहित? अरे ज्या देशामध्ये ज्या देशामध्ये असल्या पद्धतीचं काहीच होत नाही त्या देशाचं जनहित होत आहे ना, मग आमच्याच देशाचं का जनहित होत नाहीये? कदाचित या बोलण्यानं कोणाचे मन दुखावले असतील तर मी माफी मागतो, मी माफी मागतो कोणाचे मन दुख, परंतु कर्म करा, कर्म केल्यानं फळ मिळते. ठीक आहे, श्रद्धा असायला पाहिजे. माझी सुद्धा देवावरती श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही. ठीक आहे, अंधश्रद्धा ही एकदम चुकीची आहे, एकदम वाईट आहे आणि ते नको असायला पाहिजे. श्रद्धा निश्चितच असायला पाहिजे. श्रद्धा माझी सुद्धा आहे, ह्या माझ्या विचारांवरती तुम्हाला काय वाटते? व्हिडिओला लाईक करा, नका करू तुमचा प्रश्न. चॅनलला सबस्क्राईब करा, नका करू तुमचा प्रश्न. पण तुमच्या डोक्यातले जे काही भडास असेल, जे काही वाटत असेल, जे काही तुम्हाला सांगायचं असेल ते माझ्या व्हिडिओच्या डिस्क कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा आणि सांगा मला काय तुम्हाला मला काय घालवायचं असेल, मला काय सांगायचं असेल, मला काही शिव्या द्यायच्या असतील तर ते द्या, बिंदास द्या, काही टेन्शन नाही. पण कमेंट बॉक्समध्ये काहीतरी तुम्ही लिहा जेणेकरून मला ते समजेल, तुमच्यापर्यंत तुमचं मनातलं मला सुद्धा कळेल. तर नक्कीच या व्हिडिओ जर का तुम्हाला पटला असेल, आवडला असेल, काय वाटतंय तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.